पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. भारताचा राष्ट्रीय ध्वज असलेल्या तिरंग्यामध्ये मोठा इतिहास दडलाय. पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात येईपर्यंत मोठे बदल या राष्ट्रीय ध्वजात झाले. राष्ट्रीय ध्वजाची कल्पना पिंगली व्यंकय्यानंद यांनी केली होती. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला आयोजित भारतीय संविधान सभेच्या बैठकीत राष्ट्रीय ध्वज म्हणून तिरंगा स्वीकारण्यात आला. मात्र भारताच्या स्वातंत्र्य लढ्यापासून राष्ट्रीय ध्वज मोठ्या बदलांमधून गेलाय. पहिला राष्ट्रीय ध्वज सात ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी पारसी बागान चौक कलकत्तामध्ये फडकवण्यात आला होता. हा ध्वज लाल, पिवळा आणि हिरव्या रंगाच्या पट्ट्यांचा होता. द्वितीय ध्वज पॅरिसमध्ये मैडम कामा यांच्याकडून एकोणीसशे सात साली फडकवण्यात आला होता. हा ध्वज पहिल्या ध्वजासारखाच होता, फक्त त्यामध्ये वरच्या पट्टीवर एक कमळ आणि सात तारे होते. तिसरा ध्वज एकोणीसशे सतरामध्ये डॉक्टर ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी देशांतर्गत शासन आंदोलनादरम्यान फडकवला होता. यात पाच लाल आणि चार हिरव्या समांतर पट्ट्या आणि सप्तऋषीच्या आकृतीमध्ये त्यावर सात तारे बनलेले होते. वरच्या कोपऱ्यात युनियन जॅकलाही स्थान देण्यात आलं होतं. एका कोपऱ्यात पांढरा अर्धचंद्र आणि ताराही होता. एकोणीसशे एकवीसमध्ये विजयवाडा इथं अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अधिवेशन झालं होतं. इथं आंध्र प्रदेशच्या एका युवकानं महात्मा गांधी यांना झेंडा दिला होता. यात हिंदू आणि मुस्लिमांचे प्रतिनिधित्व करणारे लाल आणि हिरवा असे दोन रंग होते. भारताच्या उर्वरित समुदायाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी एक पांढरी पट्टी यात असावी असं महात्मा गांधींनी सुचवलं होतं. तसेच राष्ट्राच्या प्रगतीचे प्रतीक म्हणून चरखा यात दाखवण्यात आला होता. एकोणीसशे एकतीसमध्ये तिरंगा ध्वज आपला राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकारण्यासाठी एक प्रस्ताव मंजूर करण्यात आला. ध्वजामध्ये केसरी, पांढरा, हिरवा आणि मध्यभागी गांधीजींचा फिरता चरखा होता. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला संविधान सभेनं त्याला स्वतंत्र भारतीय राष्ट्रीय ध्वजाच्या रूपानं स्वीकारलं. यावेळी ध्वजामध्ये फिरत्या चरखाऐवजी सम्राट अशोकाचं धम्मचक्र दाखवण्यात आलं. काँग्रेस पक्षाचा तिरंगा स्वतंत्र राष्ट्राचा ध्वज म्हणून स्वीकारण्यात आला.